नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकतीस डिसेंबर, वार आहे ravivar आणि उद्या एकतीस डिसेंबर वार ravivar हा वर्षातील शेवटचा दिवस आहे. म्हणजे दोन हजार तेवीस हे संपून सोमवारपासून दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष लागणार आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये आपल्यासोबत काही गोष्टी वाईट घडल्या असेल, त्यासोबतच काही गोष्टी चांगल्यासुद्धा घडल्या असेल. तर ज्या गोष्टी आपल्यासोबत वाईट घडल्या त्या आपल्याला या दोन हजार तेवीसमध्येच सोडून जायच्या आहेत आणि ज्या नवीन गोष्टी आपल्यासोबत घडल्या त्या सोबत घेऊन आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश करायचा आहे. हे दोन हजार तेवीस वर्ष पुन्हा येणार नाही. यामुळे या दोन हजार तेवीसमध्ये जेवढी पण नकारात्मकता, वाईट गोष्टी, त्यासोबतच काही वाद असेल तर ते आपल्या दोन हजार चोवीसमध्ये चुकूनही घेऊन जायचे नाही. आपल्याला ते या दोन हजार तेवीसच्या उद्या शेवटचा दिवस आहे तर या दिवशी आपल्याला संपूर्णपणे नष्ट करायचे आहेत, जेणेकरून दोन हजार चोवीस हे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधानाचं, भरभराटीचं, त्यासोबतच प्रगती व्हावी अशी स्वामींकडे प्रार्थना करून आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये प्रवेश करायचा आहे. तर तुम्हाला आता असा सुद्धा प्रश्न पडला असेल की आता माझ्यामध्ये जी नकारात्मकता आहे, माझ्या घरामध्ये जे दोष आहे तर हे दूर कसे करायचे, त्याबद्दलच मी तुम्हाला आज एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. आपल्या घरावरून, मुलांवरून आणि स्वतःवरून आपल्याला अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहेत. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, घरातले असणारे दोष, दुःख, अडचणी, इडापिडा, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि नवीन वर्षात आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नवीन वर्षामध्ये आपले नातेवाईक, आपले मित्र किंवा आपले जवळचे जे असतात ते आपल्याला नेहमी शुभेच्छा देतात की नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्ष तुमचं खूप चांगलं जावं, नवीन वर्ष तुमचं भरभराटीचं जावं, अशा भरपूर काही ना काही असे मॅसेजद्वारा आपल्याला शुभेच्छा देत असतात. परंतु खरंच तसं आपल्यासोबत होतं का? एखाद्याने आपल्याला शुभेच्छा दिले की तुझ्या नवीन दोन हजार चोवीसमध्ये तुझी खूप प्रगती होणार आहे, परंतु होते का खरंच? असा शुभेच्छा दिल्यानंतरनं ते वर्ष खरंच आपल्यासाठी तसंच जातं का? नाही. आता शंभर टक्के विचार जर केला तर शंभरपैकी दहा टक्के लोकांसोबत होत असेल, परंतु नव्वद टक्के लोकांसोबत त्या चांगल्याच गोष्टी घडतात असं नाही.
जे दहा टक्के जे लोक असतात त्यांच्यासोबत दुसऱ्यांनी दिलेल्या शुभेच्छा किंवा काही दुसऱ्यांनी दिलेले आशीर्वाद जे असतात ते त्यांना कसे प्राप्त होतात, कारण त्यांच्या मनामध्ये नेहमी सकारात्मकता असते, चांगले विचार असतात. यामुळे त्यांच्यासोबत कुणी त्यांना दिलेले आशीर्वाद किंवा शुभेच्छा ज्या आहेत ते त्यांना प्राप्त होतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात. आणि म्हणूनच मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे की आपल्यामध्ये नकारात्मकता असेल तर ती आपल्याला दूर करायची आहे, नष्ट करायची आहे. वाईट विचार आपल्या मनामध्ये असेल तर ते काढून टाकायचे आहेत आणि आपल्याला नवीन वर्षामध्ये चोवीसमध्ये आपल्याला चांगल्या विचार घेऊन, चांगल्या गोष्टी घेऊन प्रवेश करायचा आहे. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, जो उतारा तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. उद्या संध्याकाळी चार नंतरनं तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. पहा, उद्या सकाळी आपल्याला हा उतारा करायचा नाही, संध्याकाळी चार नंतरनं हा उतारा आपल्याला करायचा आहे. तर पहिला उपाय मी तुम्हाला सांगत आहे, हा उपाय आपल्या घरासाठी, आपल्या वास्तूसाठी आपल्याला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ घ्यायचा आहे. घराचा दरवाजा जो आहे, मुख्य दरवाजा, तो उघडा करायचा आहे. देवासमोर एक दिवा आणि अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर आपला जो घराचा मुख्य दरवाजा जो आहे त्याच्या बाहेरच्या साईडने उंबरठ्या जवळ मधोमध उभं राहायचं आहे. नारळ आपल्याला उजव्या हातात घ्यायचा आहे आणि जो उंबरठ्याचा मधोमध जो भाग असतो त्यावर खाली टेकवायचा आहे आणि घड्याळाच्या काठानुसार गोल आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवल्यानंतर तो बाहेर घेऊन जायचा आहे. बाहेर घेऊन गेल्यानंतर न घराच्या बाहेर एखादा मोठा डस्टबिन असेल त्यामध्ये टाकायचा आहे किंवा कुठे कचरा टाकायची जागा असेल ते टाकून द्यायचं आहे. आपल्या मागे फिरून पाहायचं नाही. नारळ आपण घेऊन जातानाही मागे फिरून बघायचं नाही. नारळ टाकल्यानंतर सुद्धा मागे फिरायचं नाही. घरात यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे, आपल्याला गुळणा करायचा आहे आणि आपल्या स्वामींचं दर्शन कराय करायचं आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये जे पण तुमचे गुरु आहेत त्यांचं दर्शन करायचं आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या वास्तूमधील दोष, वास्तुदोष, पितृदोष किंवा इतर कुठले दोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होईल. आणि हा नारळ घेताना यामध्ये पाणी असायला हवा असा तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. ओला नारळ घ्यायचा नाही, म्हणजे तो हिरव्या कलरचा असतो वरून, ज्यामुळे नारळ पाणी आपण पितो असा नारळ तुम्हाला घ्यायचा नाही. ब्राऊन कलरचा जो आपण देवांना फोडतो तसा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर दुसरा उपाय हा आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी, मुलांसाठी करायचा आहे, स्वतःसाठी करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी दोन ते तीन कापराच्या वड्या आपल्याला हातात घ्यायच्या आहे. आता हा उपाय जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत असेल तर मुलांवरून सांगितल्याप्रमाणे सात वेळा घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो अशा तुम्हाला ववळून घ्यायच्या आहेत. आणि घराच्या बाहेर म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक मातीचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये या कापराच्या वड्या उतरवलेल्या तुम्हाला बाहेर जाळायच्या आहे.
आता मुलांसाठी एका मुलासाठी तीन कापराच्या वड्या घेतल्या तुम्ही, दुसऱ्या मुलासाठी नवीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, नवीन उतारा करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी एकच वस्तू वापरायच्या नाही, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे उतारे तुम्हाला करायचे आहेत. स्वतःवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि सांगितलेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगितला नारळाचा, तो करत असताना सुद्धा कुणाशीही बोलायचं नाही. उतारा करायच्या अगोदर घरात सांगून ठेवायचं आहे की मी हा उपाय करते, यामुळे माझं नाव घेऊन किंवा माझ्याशी बोलू नका असं सांगून ठेवायचं आहे. आणि यानंतर हा उतारा तुम्हाला करायचा आहे. हा उतारा तुम्हाला सकाळी करता येणार नाही, कारण पहा उतारा हा जास्त करून काही असे उतारे असतात ते संध्याकाळच्या वेळेसच करायचे असतात आणि काही असे असतात ते सकाळी करायचे असतात. बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगत असते की सकाळी असा एखादा दिवा लावा किंवा संध्याकाळी लावा, कारण त्यामादा त्यामागे काहीतरी कारण असतं. आता हा उतारा मी तुम्हाला सांगितला, हा उतारा संध्याकाळी का करायचा आहे, कारण जसा दिवस हा उतरत चालतो म्हणजे सायंकाळ होत चालते, अशा वेळी आपण जेव्हा उतारा करतो तेव्हा ती नकारात्मकता जी आहे ती उतरत चालते. हा उतारा जर आपण सकाळी केला तर सकाळी दिवस हा चढत जातो आणि आपण हे उतारे करतो तर ते आपल्यावरती काम करत नाही. यामुळे तुम्हाला दोन्हीही उपाय करायचे आहेत. अतिशय प्रभावी उपाय आहे. दोन हजार तेवीस मधला उद्या शेवटचा दिवस आहे. उद्या संध्याकाळी आपल्या हे उपाय करायचे आहेत आणि त्याचबरोबर सोमवारी नवीन वर्ष लागणार आहे, तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने तुमचं दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुखा समाधानाचं ऐश्वर्याचं जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच आपल्या स्वामींना प्रार्थना आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.